आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाकडून जोरदार तयारी सुरू झाली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे प्रवेशाचा ओघ दिसून येत आहे. बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे आणि नऊ विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांसह चाळीस पदाधिकाऱ्यांनी यांचा पक्षप्रवेश सांगलीतील पक्षाच्या ऑफिसमध्ये झाला. आंबेडकरी चळवळीतील तसेच प्रशासनातील कार्यपद्धतीचा सखोल अभ्यास असलेले कार्यकर्ते सचिन कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे मिरज पूर्व भागात मोठा धक्का मानला जात आहे. मनोज बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या जागा मिळतील असा विश्वास देवराजदादा पाटील यांनी व्यक्त केला. जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असेही ते म्हणाले. या निवडणुका मनोज बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ताकदीने लढवल्या जाणार असल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील यांनी केली आहे. सांगली जिल्ह्यातील पहिली जिल्हा परिषद उमेदवारीची मागणी यावेळी करण्यात आली असून या मागणीमुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या बोलताना आंबेडकरवादी विचारसरणीचे कार्यकर्ते सचिन कांबळे म्हणाले की गतवेळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत पराभूत झालेली जागा यंदा विजयी करून मनोजबाबा शिंदे यांच्या ताब्यात देणार आहोत. पंचायत समितीचा सभापती मनोजबाबा शिंदेच ठरवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बोलवाड गावातील अनेक ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे संचालक, माजी पंचायत समिती सदस्य तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यामुळे मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद आणखी वाढली आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सांगली जिल्हाध्यक्ष देवराज दादा पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रणव पाटील, रमजान शेख, तात्यासो पाटील, भाऊसाहेब नरगच्चे, महादेव गुरव, दस्तगीर शेख, शोएब बारगीर, प्रवीण कांबळे, वंदना खोत, पुष्पावती पाटील, दीपाली कांबळे, रुपाली कांबळे, परवीना हवलदार, हारून शेख, सतीश गस्ते यांच्यासह परिसरातील मान्यवर आणि पक्षाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय सचिन दादा कांबळे व आपणा सर्व सहकाऱ्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या स्वागत करतो.
पुढे जाऊ नका.
या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे मिरज तालुक्याचे नेते आणि आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय मनोज बाबा शिंदे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं असणारे सहकारी, त्यामध्ये आदरणीय भाऊसाहेब आहेत, उपस्थित असणारे महादेदादांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं पक्षामध्ये स्वागत केलेलंच आहे आणि त्यांच्या माध्यमातून मिरज पूर्व भागामध्ये पक्षाची ताकद अधिक वाढावी या दृष्टीनं या ठिकाणी आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वजण काम करूया. आपला पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपले असणारे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अधिक भक्कम होईल अशा पद्धतीची अपेक्षा आपणाकडून या ठिकाणी व्यक्त करतो. मला आज आनंद आहे की मनोज बाबांच्या नेतृत्वाखाली सचिन दादा चळवळीचा कार्यकर्ता आज आमच्या पक्षाला या ठिकाणी मिळाला. त्यामुळं निश्चितपणानं तुमची फक्त पूर्व भागामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी मदत होईल. आपलं असणारं प्रशासनातलं वेगवेगळं धडपडीचं काम पक्षाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे आणि आता इलेक्शन आले म्हणूनच नाही तर इलेक्शनच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणानं आपला असणारा अनुभव या ठिकाणी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना महत्वाचा आहे. त्यामुळं आपण पक्षाची ताकद अधिक मजबूत करूया. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं त्यावर बोलू, वेगवेगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. पण आम्हाला सुद्धा बाबा तुम्ही असा एक कार्यकर्ता दिलाय की आमचं सुद्धा काम करण्याचा हत्तीचं बळ या ठिकाणी तयार झालंय. कारण आज सगळेजण बघताय सत्तेच्या बाजूनं झुकणारे या ठिकाणी लोक आहेत, पण आज आपण आंबेडकरी चळवळीमध्ये या ठिकाणी पुरोगामी विचाराला मानता, त्यामुळं उलट प्रवाह असताना सुद्धा या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करताय. त्यामुळं आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना भास्कर आपण अतिशय आनंद होतोय. आपली निश्चितपणाने या वेगवेगळ्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची ताकद आहे, त्या ताकदीचा आपण पक्षामध्ये या ठिकाणी निश्चितपणानं उपयोग करून घेऊ. आपलं जे असणारं काम आहे त्या कामाला निश्चितपणानं जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी योग्य न्याय देण्याची भूमिका या निमित्तानं घेऊ. निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये आपण आघाडीचा या ठिकाणी प्रयोग करणार आहे. आघाडीमध्ये काम करत असताना आपल्याला योग्य रीतीने सन्मान देण्याची भूमिका आता बाबांच्या आपल्या ज्या काही चर्चा असतील त्या उघडपणे जिल्हाध्यक्ष म्हणून मला निश्चितपणाने करता येणार नाही बरं का दादा, पण जी काही भूमिका तुम्ही घ्या त्या भूमिकेची ठामपणे उभा राहण्याची भूमिका जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निश्चितपणाने आहे आणि तुम्हाला योग्य देणे योग्य संधी देण्याची भूमिका निश्चितपणाने घेऊ.